नक्कीच आपल्यासोबत Gopichand Padalkar सुद्धा आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, ज्या प्रकारे विविध समाजातून आता उमेदवार पाहायला मिळत आहेत, शेतकरी वर्गातून सदाभाऊ खोत आहेत आणि आता तुम्ही सुद्धा, काय सांगाल एकंदरीत प्रतिक्रिया?
भारतीय जनता पार्टीची प्रतिमा कायम अशी राहिलेली आहे की सर्व घटकातील सर्व लोकांचा समावेश हा राज्यसत्तेमध्ये वाट्यामध्ये द्यायचा, त्यांना लोकप्रतिनिधित्व द्यायचं. आणि आज तुम्ही जर भारतीय जनता पार्टीची 5 उमेदवारांची यादी बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, शेतकरी पुत्र सदाभाऊ खोत यांना संधी दिलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेत्या माननीय पंकजाताई यांना संधी आज या 5च्या लिस्टमध्ये मिळते आहे. माननीय अमितजी गोरखे जे मागासवर्गीय समाजामध्ये ज्यांचं खूप मोठं काम आहे, मोठे शिक्षण क्षेत्रामध्ये काम आहे, त्यांना संधी मिळालेली आहे. योगेश टिळेकर आमचे मित्र आहेत, जे युवा मोर्चाचे प्रदेशाचे अध्यक्ष होते, नंतर OBC मोर्चाचे 3 वर्ष प्रदेशाचे अध्यक्ष होते, माळी समाजातून ते येतात, त्यांना संधी मिळालेली आहे. आमचे सभागृहाचे माननीय सदस्य, आमचे मित्र माननीय परिणय फुके साहेब जे विदर्भातून येतात, त्यांना संधी मिळालेली आहे. असं सर्व समावेशक भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आजच्या जी यादी येते विधान परिषदेची, त्यामध्ये अशी सोशल इंजिनिअरिंग जपत चांगली संधी पक्षानं दिलेली आहे.
पण आता विधान परिषदेला सोशल इंजिनिअरिंग जपली जाते, याचा अर्थ विधानसभेचीही तयारी आहे का?
हे बघा, विधानसभा असेल, लोकसभा असेल, पक्षाची नेहमी तयारी राहते. यश अपयश राजकारणामध्ये येत राहतं. तिसऱ्यांदा आता मोदी साहेब पंतप्रधान झालेले आहेत. इंडिया आघाडीनं वेगवेगळे चुकीचे संदेश समाज माध्यमामधून दिले आणि त्यामुळं काही प्रमाणामध्ये आम्हाला काही जागांच्यावरती अपयश आलं. पण आता खूप चांगल्या पद्धतीनं दुरुस्ती होऊन आम्ही व्यवस्थितपणे Mahayuti पुढे जाईल आणि ताकदीनं परत महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती येईल. महाराष्ट्रातलीच लोकं सत्तेवरती परत बसवतील.
एक वेगळा प्रश्न आहे. खरं तर जो निकाल लोकसभेचा लागला त्यानंतर Devendra Fadnavis यांनी मंत्रिमंडळातून मला मुक्त करा, मला संपूर्ण राज्यात पक्षासाठी काम करायचं असं त्यांनी म्हटलं होतं. मात्र त्यांना मंत्रिपदी तुम्ही राहावं, त्यांनी मंत्रिमंडळात राहावं असं सुद्धा केंद्रातून सांगण्यात आलं होतं. मात्र आत्ता जी यादी जी समोर आली आहे 5 नावांची, जी सोशल इंजिनिअरिंगच्याच माध्यमातून पाहायला मिळते, यामध्ये कुठेतरी फडणवीसांनी आपली जी गणित आहे ती आखायला सुरुवात केलेली आहे असं म्हणायचं का?
बघा, देवेंद्रजींच्या नेतृत्वात Mahayuti जोरात काम करते आणि देवेंद्रजी आमचे असे नेते आहेत की ज्यांना कमी कालामध्ये, त्यांचं आता इतकं वय पण नाही, इतक्या कमी वयामध्ये महाराष्ट्राची प्रचंड जाण त्यांना आहे. मग ते सामाजिक दृष्टिकोनातून असेल, ते भौगोलिक दृष्टिकोनातून असेल, कोकणातले काय प्रश्न आहेत, विदर्भातले काय प्रश्न आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले काय प्रश्न आहेत, मराठवाडा, खानदेश, मुंबई शहरी विभागाचे काय विषय आहेत, याची सगळ्यांची जाणीव त्यांना आहे. आणि संघटनेमध्ये त्यांनी प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी पहिल्यांदाच हातामध्ये घेतल्यामुळं 2013-14ला तेव्हा या महाराष्ट्रातल्या सगळ्या संघटनेची त्यांना चांगली माहिती आहे, चांगली जाण आहे आणि युतीतले जे घटक पक्ष आहेत त्यांच्याबरोबर त्यांचं खूप चांगलं संबंध आहेत. त्यामुळं देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं आता आणखी जोमानं काम होताना तुम्हाला दिसेल. आता आमच्यासारखे असंख्य सहकारी त्यांच्यासोबत आहेत. आता सदाभाऊंसारखं नेतृत्व, अरे शिफारस करायला आमच्याकडे माणूस नाही.
आम्ही शिफारस करायचं कुणाकडून तर हा प्रश्न आमच्या मनात पडतो. आम्ही ऐकून आहे की बाबा लॉबिंग करावं लागतं विधान परिषद मिळवण्यासाठी, पण असं काहीच नाही.
बरं, आता सदाभाऊ खोत तुमच्या सोबतीला येणार, काय फरक पडेल सभागृहामध्ये?
नाही नाही, सभागृहामध्ये सदाभाऊ पाहिजेतच ना, त्याशिवाय वेगवेगळ्या विषयाची चर्चा करण्याची जी मजा आहे सदाभाऊ सोबत असल्यानंतर, शेतकऱ्याच्या प्रश्नावरती चर्चा करण्यात जो आनंद सदाभाऊ खोत सभागृहात असताना आहे ती मजा 2 वर्ष नव्हती. आता सदाभाऊ पुन्हा सभागृहात येत आहेत तर कांद्याचा प्रश्न असेल, सोयाबीनचा प्रश्न असेल, कापसाचा प्रश्न असेल, ऊसाचा प्रश्न असेल, दूध दराचा प्रश्न असेल, असे सगळे विषय सभागृहामध्ये चांगल्या ताकदीनं मांडले जातील आणि सरकारकडून त्या बाबतीमध्ये काय निर्णय करून घ्यायचा आहे तो घेतला जाईल.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते भाजप आमदार Gopichand Padalkar आणि आपण पाहतो एकंदरीत की संपूर्ण विषयांवरती त्यांनी आपल्याशी बातचीत केली आणि खरं तर आपण पाहतो विधान परिषदेच्या ज्या निवडणुका होणार त्या निवडणुकांसाठी भाजपकडून 5 नावांची यादी जाहीर करण्यात आली आहे. त्यातील शेतकऱ्यांचं नाव म्हणजे सदाभाऊ खोत यांना सुद्धा उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.